Refresh the page to listen to the sound.
जय शिवराय भावांनो. चला तर तुम्हाला व्हिडिओचा प्रिव्ह्यू आवडलेला असेल. व्हिडिओ एकदम खतरनाक झालेला आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण एडिटिंगला सुरुवात करूया. आपल्याला alight motion open करायचं आहे. alight motion open केल्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे शिवजयंती स्पेशल अशा प्रकारे आपली बीट मार्क राहील, त्याच्यामध्ये सॉन्ग राहील. तिथे आल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला एकोणीस फेब्रुवारी ही पी एन जी सिलेक्ट करायची आणि ती दोन सेकंडपर्यंत अशी ओढून घ्यायची. त्यानंतर परत आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जाऊन बर्थडे ऑफच्या पी एन जीवर सिलेक्ट करायचं आहे. ती पी एन जीला पुढे आपण ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन अशा प्रकारे आपल्याला पी एन जी सर्व अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. प्लसवर जाऊन मीडियावरती जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची पी एन जी अशा प्रकारे पुढे खेचून घ्यायची. त्यानंतर पी एन जी सेट करून झाल्यानंतर ना नऊ सेकंडपर्यंत आल्यानंतर तुम्हाला शिवाजी महाराजांचा फोटो घ्यायचा आहे. त्याला अशा प्रकारे घेतल्यानंतर फोटोवरती क्लिक करायचे आहे. इथे कोपऱ्यामध्ये थ्री डॉटवरती जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती जायचे आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला black P N G shadow दिला जाईल, तो शॅडो घ्यायचा आहे. इथे कोपऱ्यामध्ये मूव्ह अँड ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर जायचं आहे. त्याला आपल्याला अशा प्रकारे रोटेट कर करायचं आहे पंधरा डिग्रीमध्ये. त्याला अशा प्रकारे खा खाली असं खेचून घ्यायचं आहे. तो बाणाचं चिन्ह आहे, त्याला त्याला अशी साईज वाढवायची. त्याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे साईज वाढवायची, त्याला थोडं वरती घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे सेट करायचं आहे. त्या पी एन जीला असं शेवटपर्यंत आपल्याला असं खेचून घ्यायचं आहे. पी एन जीला खेचल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ सेकंडपर्यंत यायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला Shivjayanti two K twenty four दोन हजार चोवीस अशा प्रकारे पी एन जी दिली जाईल. तिला अशा प्रकारे कोपऱ्यामध्ये सेट करायचे. तिची साईज थोडी कमी करायची, अशा प्रकारे सेट करून घ्यायची. परत त्या पी एन जीला सुद्धा पुढे न्यायचं आहे. अशा प्रकारे तिला हे करायचं.
त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. तुम्हाला शेक इफेक्ट दिला जाईल. Editor शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. जो आपली पहिली शेक इफेक्ट आहे तिच्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचं आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, शिवजयंती स्पेशलवरती जायचं आहे. आपण ज्या पहिले सेट केलेल्या पी एन जी होते सर्वांना तो इफेक्ट आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे ती इफेक्ट आपल्याला लावायचा आहे. परत इफेक्ट लावून झाल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. आपण शेक इफेक्ट लावायचा आपल्या शिवाजी महाराजांच्या इमेजला कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे, शिवजयंती स्पेशलवरती जायचं आहे आपल्याला परत. त्यानंतर आपल्याला इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टवर जाऊन थ्री डॉटवर जाऊन त्याला पेस्ट इफेक्ट करायचा आहे अशा प्रकारे. परत तुम्हाला नऊ सेकंडवरती यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जाऊन तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल. चौदा सेकंडपर्यंत आल्यानंतर तिचा पुढचा भाग आपल्याला कट करायचा आहे. थ्री वरती कोपऱ्यामध्ये जाऊन थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीवर जाऊन लाईटनवर जाऊन स्क्रीन करायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय जय शिवराय नक्कीच लिहा.